जय हिंद. मी माजी सैनिक अशोक येडे, वीस वर्ष आर्मीमध्ये सेवा करून आता पाठीमागील दहा वर्षापासून आम आदमी पार्टीच्या माध्यमाने संपूर्ण जिल्ह्यामध्ये नागरिकांची सेवा करण्याचे काम मी करत आहे. बीड शहरातील विविध प्रश्नावरती काम करण्यासाठी, प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावर आंदोलन करणे, धरणे करणे अशा विविध प्रश्नावरती काम करत असतो. आपण मला पाठीमागील दहा वर्षापासून ओळखता. जसे की नगर रोडवरील खड्डे असतील, त्या खड्ड्यासाठी मी खड्डे गणना आंदोलन केले. पोलवरती लाईट नव्हत्या, त्या लाईट लागण्यासाठी टेंबा आंदोलन केले. बिंदुसरा नदीला वाचवण्यासाठी, बिंदुसरा नदी स्वच्छ करण्यासाठी बिंदुसरा नदी बचाव आंदोलन केले. त्याचप्रमाणे बीड शहरामध्ये आम आदमी पार्टीच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवून संपूर्ण अस्वच्छता दाखवण्याचं काम आम आदमी पार्टीने नगर परिषदेला केलं व याच्या धाकाने आम आदमी पार्टीच्या आंदोलनामुळे नगर परिषदेने स्वच्छतेचा प्रयत्न केला. धानोरा रोड हा बनण्यासाठी आम्ही गटारामध्ये लोटांगण आंदोलन केले. त्यावरती मार्च काढून रस्त्यावरती बॅनर दाखवून असे बरेचसे आंदोलन करून नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. माजी सैनिक अशोक येडे, आम्ही वार्ड क्रमांक बारामधून आमच्या पत्नी सौभाग्यवती राजश्री अशोक येडे या आम आदमी पार्टीच्या चिन्हावरून उभ्या आहेत. त्यांची निशाणी आहे झाडू आणि मी जे कामं केले आहेत त्या कामं बघता आपण आमच्या येणाऱ्या दोन तारखेला आपण झाडू या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी कराल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. येणाऱ्या आम आदमी पार्टी ज्या पद्धतीनं दिल्ली येथे दिल्लीचे माजी मुख्यमंत्री माननीय अरविंद केजरीवाल यांच्या स्वप्नातील नगरपालिका बनवण्याचं काम आम आदमी पार्टी या बीड शहरातील करेल. शाळा असतील, आरोग्य असेल, पाणी असेल, आमचा तर खरं तर नाराच आहे, पाणीपट्टी माफ, घरपट्टी हाफ, शिक्षण या गोष्टीवरती काम करण्याचं आम आदमी पार्टीचं हे ध्येय असतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये जो मानवी अधिकार आणि मानवाला जो लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण देण्याचं काम आम आदमी पार्टी करणार आहे. आणि आम आदमी पार्टीचा असा काही दुसरा मॅनिफेस्टो नसून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये माणसासाठी ज्या सुखसुविधा दिल्यात त्या पूर्ण करण्याचं, पुरवण्याचं काम आम आदमी पार्टी करेल. म्हणून या सर्व गोष्टी करण्याचा आपण आज रस्त्यावर आम्ही आंदोलन करून करत होतो. आपण मला सदनामध्ये जाण्याचा आणि सेवा करण्याचा मोका द्याल, त्यासाठी येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी झाडू या चिन्हावर अ, बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. आम आदमी पार्टीच्या नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार सो वृषालीताई नितीन जायभाय यांनाच येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी झाडू या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा. जय हिंद.
फिर लाएंगे केजरीवाल, फिर लाएंगे केजरीवाल, फिर लाएंगे केजरीवाल, फिर लाएंगे केजरीवाल.
बीड शहरातील नागरिकांना आता बदल आवश्यक. बनवूया आपले बीड स्वच्छ बीड, सुंदर बीड. मी सौ राजश्री अशोक येडे, प्रभाग क्रमांक बारा ब मधून आम आदमी पार्टीची अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझे चिन्ह आहे झाडू. मी उच्च शिक्षित व स्वयंपूर्ण महिला असून मला आपल्या प्रभागातील प्रश्नांची जाण आहे. आपल्या प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, नाल्या, शिक्षण व्यवस्था, व्यायामशाळा, महिलांसाठी सार्वजनिक शौचालय, महिलांसाठी सार्वजनिक वाचनालय, खुली व्यायामशाळा, ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यान, महिला सुरक्षासाठी C C T V network व रात्रीचे पथदिवे इत्यादी विषयांवर आम आदमी पक्षाच्या वचननामानुसार काम करणार आहे. तरी आपण मला संधी द्यावी. माझा प्रभाग क्रमांक बारा ब असून येत्या दोन डिसेंबरला झाडू चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने मला निवडून द्या. माझे चिन्ह आहे झाडू, झाडू, झाडू.